हॅलो, कुठे चालू सांग?
गाळाला.
कुठे?
मला माझे खूप गेला.
तुझे कपडे घ्यायला.
हा.
तुला कपडे का बरं घेतोय आपण?
बाटपट्टीला.
हो, तुझ्या बड्डेला. कधी तुझा बड्डे?
उद्या.
उद्या बड्डे तुझा, म्हणून शॉपिंग करायला चाललोय आपण.
हा.
कुठे चाललोय आपण शॉपिंग करायला?
शॉपिंग नाही.
हा,
दुकानला.
दुकानाला कशाला चाललोय आपण?
खूप गेला.
मग आपण दुकानाला नाही जात, आपण मॉलमध्ये जातोय.
दुकानला.
मॉलमध्ये आपण शॉपिंग करायला चाललोय.
कोणत्या? कापड.
का बरं म्हणजे शॉपिंग करायला जातोय, तुझे कपडे घेण्यासाठी जातोय आपण.
नाही, दुकानामध्ये.
आणि तुला मॉलमध्ये नाही जायचं का?
हा.
ओके. आणि तुझा बर्थडे कधी आहे माहिती आहे का तुला?
हा.
डेट माहिती आहे का तुला?
हं.
कधी, किती डेट आहे सांग बरं?
दोन.
दोन डेट आहे का? अच्छा अच्छा, हुशार. ओके, तर चार दिवसावरती पिल्लूचा बर्थडे आला आहे आणि आता आम्ही जातो पिल्लूच्या बर्थडेची शॉपिंग करायला. तर त्याला थोडेसे नवीन ड्रेस वगैरे आम्हाला घ्यायचे आहे आणि आम्ही जातो आता फिनिक्स मॉलमध्ये. पण आज सॅटर्डे आहे आणि इतकी जास्त गर्दी आहे की सगळे वाहनं रोडवरती असे अडकून थांबलेत. तर आम्ही जातोय हळूहळू मार्ग काढत. हॅलो, तर आम्ही मॉलमध्ये आलो आहे आता आणि जसं की मी तुम्हाला बोलले, रोडवरती इतकी गर्दी होती, ट्रॅफिक फुल जाम होती. तर आहो बोलले की मी गाडी पार करून येतो, मला अर्धा पाऊण तास तरी लागेल, तोपर्यंत तुम्ही जाऊन बघा थोडंसं कपडे वगैरे. तर मी आणि पिल्लू चाललो आता, बघतो आम्ही. आहो येईपर्यंत आमची शॉपिंग पण होऊन जाईल असं वाटतंय आता. ट्रेंड्समध्ये जाऊयात आता आपण. नाही घ्यायची का तुला नवीन ड्रेस? असं का करतोय तू? हम्म, इकडे ये मग, इकडे जीन्स बघ ना, काय पाहिजे शोध तू तुझे तुझे कपडे. चल पटकन घे, तुला जे आवडेल ते सर्व घे, मग आपण डिसाईड करू. तो आवडला?
आहो तिकडे बघतायत पिल्लूसाठी ड्रेस आणि हा बघा इथे खुश आहे एकदम. पॅन्ट बघते, पॅन्ट नाही बघितली मी. हा पॅन्ट ठीक आहे, एक साईज मस्त दिसाले पण. सो आता मी ट्रायल रूममध्ये आली आहे काय ड्रेस घेऊन आणि ट्राय करून बघते. खूप सुंदर आहे हा, तर मला खूप जास्त आवडला आहे, मस्त दिसतोय हा. वाव नाईस नो, आवडला मला. हा एक आहे, छान वाटतो हा व्हाईट, पण मला वाटते आधीचा खूप छान दिसत होता, राईट? येस. सो सो झाली आमची शॉपिंग करून आणि खूप छान ऑफरमध्ये सर्व कपडे भेटले, तर त्यामुळे मी जास्त खुश आहे. बघा इथे पिल्लू हाय का? तर पिल्लू झोपला होता, आता त्याची झोप झाली आहे. आहो थोडंसं क्रोमामध्ये गेले, त्यांना काहीतरी पाहायचंय आणि आम्ही बाहेर टाइमपास करत थांबलो इथे. बघा इथे पिल्लू, हे जे फ्लॉवर्स आहेत ना त्याला असं वाटतं की रिअल फुलं आहेत आणि त्याला असं वाटतं की इथे गार्डन आहे. तो म्हणतो मम्मा गार्डन, मम्मा गार्डन, आणि तो कसा बसलाय खाली. शोना उठ लवकर, चला उठून बस. काय काय आहे तिथे?
पोटाला
तुझं बोट चाललं इतक्या वरती, इतका मोठा झाला तू. वो वो
नाही जात आहे.
काय काय तर हा पार्किंग एरिया आहे. आता आम्ही जातोय गाडीकडे. संध्याकाळचे साडेसात वाजले आता.
मोठे
ओके, तर आम्ही शॉपिंग करून घरी आलो आणि आलेल्या पिल्लू आजीला दाखवते काय काय घेतलंय काय काय नाही ते. अरे आरामात, अरे हे बघ, हे काय असं आता नीट दाखव ना सोना.
थांब थांब थांब. हे काय आहे?
काय दाखवायचं तुला? ओके, सो जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि खूप छान शॉपिंग केली. म्हणजे खूप खूप छान छान पिल्लूसाठी तर खूप छान छान टी शर्ट होते आणि नॉर्मल प्राईसमध्ये भेटले. माझ्यासाठी पण मी दोन ड्रेस घेतले आहेत हे. आणि मेन गोष्ट म्हणजे एक्स अमाऊंटचं बिल झाल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही एक फुटवेअर फ्रीमध्ये घेऊ शकता. सो मी खूप जास्त खुश झाले, मी सांगू शकत नाही. आणि मी खूप छान फुटवेअर घेतले आहेत माझ्यासाठी. खूप दिवसापासून मला असे घ्यायचे होते. सो म्हटलं चला ऑफरमध्ये फ्रीमध्ये भेटतायत तर मग का नको म्हणून घेतलं.
मम्माचे
पण खूप छान म्हणजे एकदम नॉर्मल रेटमध्ये भेटले आणि छान भेटले. ओके, पिल्लूच्या पण बड्डेचा ड्रेस आम्ही घेऊन टाकला. सो झाली अर्धी शॉपिंग तरी झाली ऑलमोस्ट. Bye bye. हे बघा पिल्लूनं काय केले. हा शर्ट त्याच्या अंगावरती होता तो काढला. हा टी शर्ट आहे, त्याच्यामध्ये हा एक टी शर्ट आहे, त्याच्यामध्ये हा एक टी शर्ट आहे, मध्ये हा एक टी शर्ट आहे. जी पण नवीन आज टी शर्ट घेऊन आले होते ते त्यांनी सगळं घातले आणि आता काढायलाच तयार नाही.